अध्याय 11वा घेणार आहोत आपण. मच्छिंद्रनाथाचे श्रीराज्यात गमन, मीननाथ जालिंदराचा जन्म. श्री गणेशांना नमः. गोरक्षनाथाचे तप. मच्छिंद्रनाथ गोरक्षाला घेऊन बद्रिकाश्रमी आले. तिथे शिवल्यात जाऊन त्यांनी शंकराची प्रार्थना केली. भगवान शंकराच्या सर्व गुणांचे मोठ्या प्रेमाने वर्णन केले. तेव्हा शंभू प्रसन्न झाला. त्यांनी गोरक्षाला जवळ घेतले व मच्छिंद्राला म्हटले, हा हरिनारायण, तू कनकगिरी येथे याला सर्व मंत्रविद्या दिलीस, तेव्हाच मी या देहात याला पाहिले. मी याच्यावर प्रसन्न आहे. आता मी काय सांगतो ते ऐक. गोरक्षाने विद्या अभ्यास केला आहे हे खरे, पण मनोजय केल्याशिवाय, तपश्चर्या केल्याशिवाय ती विद्या कल्याणकारक होणार नाही. अभ्यासाला तपाची जोड हवीच, नाहीतर तारक विना रात्र, पुण्या पाण्याविना नदी, वृक्षशिवाय ग्राम, तसा मनुष्य विशोभित होतो. तू आता याला येथेच ठेव, त्याला इथे राहून कठोर तप करू दे. गोरक्षाला तिथेच तप करण्यासाठी ठेवावे असे त्याचे ठरविले होते आणि स्वतः कैलासनाथ गोरक्षाला ठेवायला सांगत आहेत हे पाहून तो फारच आनंदित झाला. प्रभूजी, ही तुमची माझ्यावर फारच मोठी कृपा झाली. मी निश्चित झालो. या गोरक्षाला तुमच्या स्वाधीन केले आहे, असे म्हणून मच्छिंद्रनाथाने श्री शंकरांना नमन केले व तो तीर्थाटनास निघाला. गोरक्षाला योग्य दिवस व वेळ पाहून मग शंकराने योग साधनेस बसविले. एका पायावर उभे राहून प्रथम त्याला सहनशक्ती वाढवण्याचा अभ्यास दिला. 12 वर्षे तप करायचे होते आणि बद्रिकाश्रमात स्वतः शंकर त्याचे तप निर्विघ्न पार पाडावे म्हणून लक्ष ठेवीत होते. गोरक्षनाथाचे तप अशाच रीतीने सुरू झाले. मच्छिंद्रनाथाचे श्रीराज्यात गमन व मीननाथाचा जन्म. मच्छिंद्रनाथ तेथून निघाला व अनेक तीर्थे पाहत पाहत भ्रमण करू लागला. अनेक तीर्थे पाहत पाहत तो 12 वर्षे फिरला. शेवटी तो रामेश्वरला गेला. तेथे समुद्र स्नान केले व त्याचे मारुतीचे दर्शन पुन्हा घेतले व त्याला नमस्कार केला. मच्छिंद्रनाथाला पाहताच मारुतीला आनंद झाला व जुन्या आठवणी आल्या. तो मच्छिंद्राला म्हणाला, मागे आपण भेटलो होतो त्याला 24 वर्ष झाली. मी तुझ्या वाटेकडे डोळे लावून बसलो आहे. केव्हा येशील आणि माझ्या मनावरचे ओझे दूर करशील असे मला झाले होते. आठवते का तुला? तू मला पूर्वी एक वचन दिले होते, श्रीराज्यात जाईल असे सांगितले होतेस. आता तुझी काही अडचण चालणार नाही. 12 12 24 वर्षे तुझा तीर्थयात्रा पुष्कळ झाल्या. आता मी मैनकीच्या राज्यात जा आणि मला तिच्या वंचातून मुक्त कर. मच्छिंद्रनाथाचे यावेळी मात्र हनुमानाचे म्हणणे मान्य केले. तो रामेश्वर येथे 3 रात्री राहिला. मग मारुती व मच्छिंद्र असे दोघेजण निघाले व वंगदेशाच्या पलीकडे श्रीराज्यात गेले. तेथे मैनकेने नावाची राणी मोठी वैभव संपन्न असून तिच्या राज्यातील सर्व कामे स्त्रियाच करीत असत. ती राणी फारच कार्यकुशल असून सर्व कलांमध्ये निपुण होती. ते दोघे राजधानीत शिरले तेव्हा मारुतीला पाहून सर्व स्त्रियांना फार आनंद झाला. त्यांनी दोघांना राणीकडे नेले. तिने त्यांचे स्वागत केले. दोघांना सुंदर सिंहासने बसण्यासाठी दिली. मग विचारपूस केली, बरोबर कोणी प्रतापी योगीराज आले आहेत. मारुती म्हणाला, तुला मी वचन दिले होते, मच्छिंद्रनाथ नावाचा योगी येथे येईल, तेव्हा तो तुझी मनोकामना पूर्ण करेल. तो हा मच्छिंद्रनाथ. मैनाकिनीला फारच आनंद झाला. मारुतीला तिने वचनातून मुक्त केले व तो 3 दिवस तेथे राहून मच्छिंद्रनाथाला तिथेच राहण्यास सांगून पुन्हा रामेश्वरला गेला व रामचिंतनात वेळ घालवू लागला. पुढे काय झाले? त्या मैनाकिनीच्या सहवासात मच्छिंद्रनाथ सर्व प्रकारचे विषयोपभोग भोगीत पुष्कळ दिवस राहिला. सर्व वैभव त्याच्या पायाशी लोळत होते. रत्नखचित सुवर्णाचे व मौक्तिकांचे अलंकार, सर्व कामे करण्यासाठी अप्सरांपेक्षा सुंदर अशा दासी आणि शृंगाराची सर्व साधने उपलब्ध होती. नाथ तेथेच राहत असता मैनाकिनीने त्याच्यापासून गरोदर राहिली आणि योग्य काळ लोटल्यानंतर तिने एका सुंदर मुलाला जन्म दिला. त्या मुलाचे नाव मीननाथ असे ठेवले. मच्छिंद्रनाथ व मैनाकिनी संसारात रमली होती. अशा रीतीने भविष्याप्रमाणे घडून आले होते. मीननाथ भूताच्या रूपाने विपुलसर वसूच असा अवतार घेऊन आला होता. त्या मुलाचे गौड कौतुक करण्यात 3 वर्षे केव्हाच लोटली. मच्छिंद्रनाथ मारुतीच्या सांगण्यावरून श्रीराज्यात गेला खरा, पण ममतेने तो तिथेच राहिला होता. आता दुसरी कथा, अद्भुत कथा ऐकावी. जालिंदरनाथाचा जन्म. हस्तिनापुरात जन्मेजयाच्या वंशातील सातवा पुरुष हा बृहद्रवा हा राज्य करीत होता. कलियुगाला प्रारंभ होऊन 2000पेक्षा जास्त वर्षे उलटली होती. बृहद्रवा राजाने देशोदेशीचे अनेक ब्राह्मण बोलावून सोमयागाला आरंभ केला. त्या यज्ञात एक वर्षपर्यंत अग्नीला आहुती दिल्या जात होत्या. अग्नीची पूर्व पीठिका अशी की शंकराने तृतीय नेत्र उघडून त्यातील अग्नी मदनाचे दहन केले. त्यावेळी कामरूपी मदन त्या अग्नीमध्ये शिरला होता. बहुकाळापर्यंत अग्नीच्या पोटात त्याची वासनारूपी तनू राहिली होती. बृहद्रवाने केलेल्या यज्ञात एक वर्षपर्यंत अग्नी आहुती ग्रहण करून तुष्ट झाला असताना नवनारायणांपैकी अंतरिक्ष ऋषीने त्या अग्नीत बालकरूप घेऊन प्रवेश केला आणि अग्नीने यज्ञकुंडातून तो बालक बाहेर टाकला. यज्ञकुंडातून रक्षा बाहेर काढताना तो ब्राह्मणाच्या हाती आला. त्याचे शरीर शिव आणि अग्नीच्या सानिध्यामुळे इतके तेजस्वी दिसत होते की यज्ञसभेत सगळीकडे मोठे प्रकाश पसरला. ब्राह्मणांनी राजाला त्या बालकाची अलौकिक उत्पत्ती सांगितली व राजाजवळ त्या बाळाला दिले. मदनातून जन्मलेले ते सुंदर रुपडे पाहून राजा मोहून गेला व त्या बाळाला गोंजारून त्याचे वारंवार मुके घेऊ लागला. त्याचे लगबगीने आपली सुलोचना नावाची पत्नी होती, तिच्याजवळ जाऊन तो बालक दाखविला व तिला म्हटले, तुझा मीनकेत हा पुत्र आहेच. त्याचा हा धाकटा भाऊ अग्नीने प्रसाद म्हणून दिला आहे. ती साध्वी सौंदर्यवती स्त्री तर वात्सल्याने भारून जाऊन त्याचे अपार कौतुक करू लागली. तिला पुत्रस्पर्श होताच वात्सल्य उरी भरून वाहू लागले. सर्वत्र आनंदोत्सव सुरू झाला. वंशाला ललांभूत होणारा असा हा दिव्य पुत्र लाभल्यामुळे राजा व राणी यांना गगन ठेंगणे झाले. त्याला मोठ्या समारंभाने पाळण्यात घालून त्याचे नाव जालिंदरनाथ असे ठेवण्यात आले. जाळात जन्म झाला म्हणून जालिंदर असे ते सार्थ नाव ठेवले होते. राज्यात सर्वत्र हत्तीवरून साखऱ्या वाटण्यात आल्या. मीनकेत व जालिंदर सर्वांचे जीव की प्राण झाले होते. जालिंदर हळूहळू लहानाचा मोठा झाला. त्याचे उपनयही राजाने मोठ्या थाटाने केले. मग तो जरा मोठा झाल्यावर बृहद्रवा त्याच्या विवाहाचे बेत करू लागला. जालिंदराला कळले, आता आपला विवाह करणार. पण विवाह करणार म्हणजे काय? त्याला फार मोठा प्रश्न पडला. कोणाला विचारावे? त्याला वाटले आईलाच विचारावे. तो सुलोचना मातेकडे जाऊन विचारू लागला, आई, माझा विवाह करणार म्हणजे काय? राणीला प्रश्नाचे उत्तर देणे भागच होते. ती म्हणाली, अरे तुला बायको आणणार तरी ती. त्याने विचारले, बायको म्हणजे कशी? म्हणजे ती कशी असते? राणी म्हणले, बायको म्हणजे अरे मी आहे ना तशी. छे, तुझ्यासारखी? मग तू आहेस ना येथे. तुझे पिता व मी कसे पत्नी पत्नी आहोत, तसाच तू पती व माझ्यासारखीच एक बायको तुझ्यासाठी आणायची व तीच तुझी पत्नी. जालिंदर विचारात पडला. त्याला काही उमच पडेना. मग त्याने प्रधानमंत्री इत्यादींच्या समवयस्क व थोड्या मोठ्या मुलांजवळ पुन्हा तीच गोष्ट काढली. ते मुलगे तर त्याची चेष्टा करू लागले. त्याला हावभाव करून व खुणा करून संसारात स्त्री पुरुषांना कसे सुख असते ते सांगितले. त्यांनी त्याची अज्ञानाबद्दल टवाळी केली. पण जालिंदराच्या मनात भिन्न भिन्न विचार उद्भवले. आईसारखीच आपली बायको आणि हे मुलगे सांगतात तसला प्रकार म्हणजे किती किळसवाणा, असे विचारांची मोठी खळबळ उडून तो गुपचूप राजधानीतून बाहेर पडला. राजपुत्र एकटाच जात आहे, त्याला अडवावे असे एकदा द्वारपालाला वाटले, पण तसे करायचे धाडस त्यांना झाले नाही. तो बाहेर गेला तो लगेच त्यांनी हेरांकडून राजाला वृत्त कळले. राजा झपाट्याने शोधित निघाला, पण त्वरेने उत्तर दिशेला वळून जालिंदर बिकट अरण्यात दूर गेला, दूर दूर गेला. हेरांनीही फार शोध केला, पण तो काही गवसला नाही. राजा फार दुःख करू लागला. राणी ध्याय मोकलून रडू लागली. राजाला तर दाही दिशा शून्य झाल्या होत्या. त्याचे कशातच मन लागेना. त्याची ती अवस्था बघून वयोवृद्ध मंत्री त्यांची समजूत काढू लागले. महाराज, जालिंदर हा अग्निकुंडातून जन्मलेला दैवपुत्र होता. तो काही तुमचा मुलगा नव्हे. तो अयोनिसंभव आहे. त्याला मरण नाही, त्याला कसलेही भय नाही. आपण व्यर्थ शोक करू नये. तो आपल्याला केव्हा तरी निसंशय भेटेल. असे अनेक सांत्वनांचे विचार वारंवार ऐकून तो राजा कसेतरी मन आवरून राजकार्यात लक्ष घालू लागला. तिकडे एक घनदाट वृक्षांनी छाया केलेल्या मोठ्या दरीत जालिंदर थकून निजलेला असताना यदृच्छया त्या अरण्यात वणवा पेटला. सर्वत्र झाडे होरपळू लागली. पक्षी धुरकटलेल्या आकाशातून दुरून दुरून दूरदूर उडून जाऊ लागले. पशु ओरळ्या देत आपली स्थाने सोडून सैरावैर धावू लागले. त्यातले कित्येक अग्नीच्या भक्ष्य स्थानी पडले. तिन्ही चारी दिशांनी लाल लाल जीवांनी झाडाझुडपांचा घास घेत अग्नी निद्रिस्त जालिंदरापाशी येऊन पोचला. त्याला आपल्या ज्वालामय नेत्रांनी पाहताच हा आपलाच पुत्र असून बृहद्रवा राजाला यज्ञात दिला होता ते त्याच्या लक्षात आले. हळूच त्याने त्याला जागृत केले व विचारले, तू येथे कसा आलास? जालिंदराने विचारले, मी येथे कसा आलो हे ते मग सांगेन. तुम्ही कोण ते प्रथम मला सांगा. तेव्हा अग्नी त्याला म्हणाला, तुझा पिता व माता म्हणजे मीच आहे. जालिंदर संभ्रमात पडला. बृहद्रवा व सुलोचना हीच आपली माता पित्रे हे त्याला माहीत होते, पण अग्नी असे कसे म्हणतो? त्याने अग्नीला पुन्हा विचारले, तुम्ही म्हणता ते मला कसे पटणार? तुम्ही एकटेच माझी माता व पिता कसे? माझी माता पित्रे तर राजा राणी आहेत. खरे काय ते सर्व सांगा. तेव्हा अग्नीने त्याला सर्व पूर्वीची सर्व कथा सांगितली. या पुढील गोष्टी पुढील अध्यायातील. फलश्रुती अध्यायाच्या पठणाने अग्निशय नष्ट होईल, दोष नष्ट होतील, संतती प्राप्त होईल. श्री नवनाथ कथासार अध्याय 11वा संपूर्ण. तर या अध्यायात आपण पाहिला असेल तर राजा यज्ञ करतो आणि त्या यज्ञात आपला जालिंदरनाथ हा प्रकट हो, म्हणजे जालिंदरनाथाचा याचा जन्म होतो. आणि मग जालिंदरनाथाचा जन्म झाला असता की तो राजाचा पुत्र असतो. त्यामुळं राजा म्हणतो, आता तुझं लग्न करावं लागेल. तो त्याला माहिती आहे की आपल्याला त्याला लग्न करावं लागेल आणि त्याला लग्न हे काय माहीत नसतं. मग त्या मुलांकडून त्याला कळतं की लग्न म्हणजे काय. मग त्याला ते लग्नाचा किळसवाना प्रकार असा आवडत नाही. मग त्याला लग्न करायचं नसतं, म्हणून तो राज्य सोडून तो दूर अरण्यात जातो. आणि अरण्यात गेल्यानंतर अरण्यात वनवा पेटलेला असतो. वनवा पेटलेला असताना तो वनवा त्याच्याजवळ येतो आणि तो अग्नी असतो. त्यामुळे तो जालिंदर हा अग्नीचा पुत्र आहे म्हणून अग्नी त्याच्याजवळ येतो आणि तू इथं काय करतोयस त्यासाठी त्याला विचारतो. तेव्हा तो म्हणतो की मी पहिलं तुम्ही सांगा तुम्ही कोण आहे. मग तेव्हा अग्नी म्हणतो की मी तुझा पुत्र आहे. पण जालिंदरनाथला वाटतं की राजा राणीचे माझे पुत्र आहेत. तेव्हा मग त्याला ती सगळी कथा समजून सांगतो की तो कोण आहे, काय आहे, तू कशासाठी जन्म घेतला आहे. मग त्याला स्मरण करून देतो आणि ते कथा पुढील अध्यायात आहे. या ठिकाणी आपला 11वा अध्याय समाप्त झालेला आहे.